नमस्कार सर्वांना, welcome to my blog. आज आपण चाललो आहोत सिद्धेश सिद्धेश्वर मंदिर दर्शन घेण्यासाठी सरोवर या ठिकाणी. साधारण व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप करू नका. नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे फोडली दिसते ती सोलापूर महानगरपालिका. अतिशय जुनी अशी इमारत आहे. तर मला की महानगरपालिकेवर समोर गेलं तर पुढं आपल्या संविधान स्तंभ दिसतो, ते तो चौक आहे सात रस्ता. सात रस्त्यावरून सरळ पुढे गेल्यानंतर आपल्याला पार्क स्टेडियमच्या समोर समोर पार्क स्टेडियम दिसतो. पार्क स्टेडियमच्या समोरच श्री सिद्धरामेश्वरांचं मंदिर आहे. गड्डा यात्रेची तयारी एकदम जोरदार चालू आहे बघा. रंगरंगोटी, झेंडे लावायचे काम भरपूर म्हणजे भरपूर प्रमाणात चालू आहे. गर्दी पण सोमवार भरपूर आहे. असे लोक आहेत बघा. चला, थोडी कमी जातो पाय पडायला पुढे. असं म्हणतात की सोलापूरमध्ये श्री सिद्धरामेश्वर यांनी अडुसष्ट लिंगाची स्थापना केली. तर एकूण सोलापूरमध्ये अडुसष्ट लिंग आहेत अशी आख्यायिका आहे. काही दगडी बांधकामामध्ये गणपती मंदिर अतिशय सुंदर आहे बघा. अतिशय जुनं असं हे गणपती मंदिर जिथे सिद्धरामेश्वर स्थापन केलं. हे आहे सिद्धरामेश्वर यांची समाधी, समाधी म्हण समाधी दर्शन घेऊन आम्ही पुढे मुख्य दर्शनासाठी निघालो. आज सोमवार असल्यामुळे मंदिरात भरपूर गर्दी होती.
मला फोन केला आता
हे आहे सिद्धेश्वर महाराजांचं मुख्य मंदिर. बांधकाम चालू आहे इथं.
ही आहे बसण्याची व्यवस्था. आणि पुढे तुम्ही काचमध्ये पाहत आहात, हे आहे सिद्धेश्वर. एक काचमध्ये दिसतंय, हे आहे सिद्धेश्वर मंदिराच्या बांधकामाची प्रतिकृती. हे मॅप हे डिझाईन हे अशी आहे बघा, म्हणजे बांधकाम ह्या पद्धतीने करण्यात येत आहे. चला मग मुख्य दे दर्शनाकडे जाऊया. ॲक्च्युली झाला असा विषय की आम्हाला जायचं होतं अनिस्त्रीकडं, पण आम्हाला त्याची वाट सापडत नव्हती. मी आणि माझा मित्र भरपूर वर्ष होतो, पण आम्हाला वाट काय शेवटी सापडली नाही. शेवटी एका ठिकाणी गेलो, पण बघा मंदिर परिसर परिसरामध्ये बागात म्हणजे चारी बाजून झाडं अशी आणि गवत, हिरवगार गवत. हे बघा मंदिराचा योग किती स्वच्छ आणि सुंदर असं शिखर, त्यावर दगडी बांधकाम अतिशय सुंदर. आणि तिन्ही बाजूनी तलाव, तलावामध्ये पाणी भरपूर, होड्या, नाव. आम्हाला आणि सापडलं, पाणी सर बंद होतं जेव्हा टायमिंग संपला होता, त्यामुळं आम्ही माघारी फिरलो, जेवण काय भेटलं नाही. पाणी पिरून आम्ही परत निघालो बाहेरच्या दिशेने. व अतिशय सुंदर असं वातावरण, झाडं बिडं बघा किती भारी आहे. आणि हे पुढं दिसतं ते किल्ला आहे बघा. ॲक्च्युली पण नेक्स्ट स्टेडियममध्ये किल्ला पाहूया.
पाटील बोटी कसं हा का कर फोन करतो. मेन गेटवरून बाहेर जायचं.